नमस्कार, कथाविश्व चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी ज्योती कदम घेऊन आले ते 6 महिने भाग 17. भाग 17 वाचण्या अगोदर चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट करा. बेल आयकॉनवर क्लिक करून पुढील अपडेट मिळवा. मीराने जेवण झाल्यावर किचनमधला राडा आवरला. किचन स्वच्छ पुसून झाडू मारून व्यवस्थित सगळं जागच्या जागी ठेवून नेहमीप्रमाणे तिने बाहेर येऊन बाजूला ठेवलेलं पांघरूण घेऊन झोपण्याची तयारी केली. बाजूला सारिका झोपलेली होती. तिला झोप लागली होती. तिच्या पलीकडे सासूबाई झोपल्या होत्या. तिला इथं झोपताना पाहून त्या लगेच दबक्या आवाजात म्हणाल्या. अगं इथं कुठं झोपतीस? आत जाऊन झोप खोलीत. परकास येईलच थोड्या वेळात. ह का का नाही, मी इथेच झोपते ना, ती अडखळत म्हणाली. अगं येडी का खुळी तू? उठ बरं जाऊ जाऊन झोप निज, येईल त्यो, न्हायतर कालव पुन्हा. सासूनं पुन्हा दबक्या आवाजात ठणकावून सांगितलं. तसं मीरा नाईलाजाने मनात नसताना देखील उठून जड पावलांनी त्या खोलीकडे निघाली. मनात तर येत होतं आता इथून पुढे कुठंतरी पळून जावं, पण ती तसं करू शकत नव्हती. आता हेच आपलं आयुष्य आहे. काकूने सांगितलं होतं ते ध्यानात आलं. नवऱ्याच्या खोलीत नवऱ्यासोबतच राहायचं. असंच असतंय, सगळे असंच करतात. त्यांच्यासाठीच तर लग्न केलं जातं. तिला बऱ्यापैकी काकूने समजावून सांगितले होतं. तिने पण आता मन घट्ट केलं होतं, पण तरीही एक भीती मनात बसली होती.
ती खोलीत आली आणि तिने दार लोटून घेतलं आणि मागे वळली. नजर पलंगावर गेली आणि डोळ्यासमोर आला त्या दिवशी घडलेला प्रसंग. किती किती घाबरली होती. आपल्यासोबत काय, कमून होतंय काही कळत नव्हतं. पण आता एवढं कळलं होतं, हेच सगळं होणारे इथून पुढे. बस काकू म्हणाली तसं, नवरा जे करीन ते करू द्यायचं, घाबरायचं नाही. काकूचे शब्द मनातल्या मनात आठवत ती स्वतःला धीर देत होती. कारण तिला माहिती होतं, तिने स्वीकारलं होतं. हेच आयुष्य असणार होतं तिचं. प्रत्येक मुलीचं एकदा लग्न झालं की झालं. माहेरी फक्त चार दिवसांची पाहुणी म्हणून जायचं असतं. तिची एक सवय होती, ती लवकरात लवकर परिस्थिती स्वीकारायची. ती हळूहळू चालत पलंगापाशी आली. तिथपर्यंत येऊन पर्यंत पण तिच्या पायाला जणू दगड बांधले आहेत आणि त्यामुळे तिला पुढे पाऊल टाकता येत नाही अशी अवस्था तिची झाली होती. कशीबशी पलंगाच्या एका कोपऱ्यात ती बसली. झोप आली होती तिला. पण तो तिचा नवरा अचानक कधीही येईल आणि तिच्यावर झडप घालील ही भीती तिला खाली अंग टाकू देत नव्हती. किती वेळ अवघडून बसणार शेवटी? बसल्या बसल्या तिला डुकली लागली आणि ती झोपेतच खाली सरकत झोपली. सोबत पायाखालचं पांघरूण पण ओढून अंगावर घेतलं. झोप लागली तिला गाढ झोप. मीरा गाढ झोपेत होती. तिने पायापासून डोक्याच्या खालून स्वतःला पूर्ण झाकून घेतलं होतं. तिला सवयच होती, थोडंपण अंग उघडं टाकून झोपायची नाही.
पण अचानक तिच्या पायाला कुटून तिच्या अंगावरचे पांघरूण वर सरकायला लागलं. तिने झोपेतच पायानेच पांघरूण नीट करत चुळबुळ करून पुन्हा व्यवस्थित कूस बदलून झोपली. आणि पुन्हा तसंच झालं. आता त्या पांघरुणाच्या आतून तिची साडी पण वर सरकू लागली. आणि तिच्या पायाला थंडगार हाताचा स्पर्श जाणवला, जो हळूहळू वर सरकत होता. आता मात्र मीराला जाग आली आणि झोपेतच असल्यामुळे तिच्या लक्षात आले नाही कोण असेल ते. खूप घाबरली होती ती. पण तरीही तिने सगळी शक्ती एकवटून जोरात लाथ मारली. आणि ती लाथ प्रकाशच्या नेम नाकावर बसली आणि तो मागे ओढला गेला आणि खाली पडला. ए तुझ्या तर! त्याने रागात शिवी देत जोरात तिच्या अंगावरचं पांघरूण ओढून बाजूला फेकले. ए, लय माज आलाय का तुला? मला लाथ मारती तू? थांब तुला बघतोच आता. त्याने चिडून तिच्या अंगावर धावून जात तिच्या दंडाला धरून स्वतःच्या अंगावर ओढत घेतलं. आणि मीरा त्यांचा आवाज कानावर पडला तेव्हाच गळून पडली होती. आपण झोपेत काय करून बसलो हे ध्यानात येऊन तिच्या हातापायातले प्राणच जणू निघून गेले. आता काय, समोरचा माणूस दारूच्या नशेत आहे हे कळायला तिला जास्त वेळ लागला नाही. आणि दारूच्या नशेत माणूस किती जनावरासारखं वागतो हेही ती चांगलंच जाणून होती.
ती अक्षरशः भीतीने लटलट उडत होती. डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत होत्या. चेहरा रडून लाल पडला होता. पापणी वर करून त्याच्याकडे पाहण्याची पण हिंमत तिच्यात नव्हती. तोंडातून शब्द फुटणं तर कठीणच होतं. प्रकाशने तिला अंगावर ओढून घेतल्यावर ती पूर्ण त्याच्या अंगावर आली होती. तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्यावर एकदम समोर होता. तो रागात तिच्याकडे पाहत होता. त्याचे डोळे लालभडक झाले होते. उर्वरित भाग पुढे. प्लीज कमेंट करून कळवा आपल्याला कथा कशी वाटते ते. धन्यवाद.